बऱ्याच दिवसांपासून नातेवाईकांना भेटायला जायचं जायचं म्हणून आई मागे लागली होती, म्हणून आम्ही काल बाहेर पडलो. आई, बाबा, मी आणि गिरीश कुलकर्णी आम्ही चौघजण सकाळी निघालो. अतिशय सुंदर प्लॅनिंग केलं आणि घरचं काही खायचं नाही असं ठरवलं आणि मस्तपैकी डोसा खाऊन आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही एक्सप्रेस हायवेनेच पनवेलला पोचलो आणि भाऊच्या घरी गेलो. नेहमीप्रमाणेच हसतमुख आमचा भाऊ आमच्या स्वागतासाठी दारात उभाच होता. नलू काकूसुद्धा तिथे होती. भाऊचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे आम्हाला त्याला भेटायला जायचं होतं. भाऊकडे गेलो, मस्तपैकी तिथे कोकम सरबत प्यायलो, त्याच्याशी भरपूर गप्पा मारल्या आणि भाऊचा आपला नेहमीप्रमाणे आग्रह होताच, थांब राहा. आणि बाबांना सुद्धा तो म्हणतच होता की जाऊ नका जाऊ नका काका, इथेच राहा म्हणून. पण तिकडचं वातावरण आणि ती उष्णता बघून बाबांनी सुद्धा थोडंसं तिथे मुक्कामी थांबायचं टाळलंच. आज आम्ही भाऊला भेटायला पनवेलला आलेलो आहोत. भाऊचं ऑपरेशन अगदी व्यवस्थित झालंय. भाऊ वाटतंय तुला आता भाऊ कसा आहेस तू?
काय नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त आहे.
<laughs> नंतर आमचा मोर्चा निघाला डोंबिवलीकडे. हे लांबच लांब रांगा, सिग्नल आणि गाड्यांचे कर्कश हॉर्न. बापरे, कसे लोक हे जगतात देवालाच माहिती. आपल्याला तर बाबा अगदी हवेशीर वातावरणाची सवय झालेली. त्या मुंबईमध्ये अक्षरशः गुदमरल्यासारखं व्हायला लागलं. एकदाच आम्ही जाऊन आरू काकांच्या घरी पोचलो आणि मस्त मात्र घरात गेल्या गेल्या असं वाटायला लागलं, आहा, इथे 2 दिवस तरी मुक्काम करूयात. इतकं सुंदर छोटंसं त्यांचं घर. काकूंनी मस्त खिचडी बनवली, पापड भाजले आणि छानपैकी मठ्ठ्याचा बेत. वाव. आता आपण आरू काकांना भेटायला डोंबिवलीला आलेलो आहोत आणि खूप वर्षांनी यांची भेट झाली आहे. काकूंनी आपल्याला फार छान त्यांच्या हातची खिचडी खाऊ घातली, आम्हाला खूप छान वाटलं. आता तुम्ही दोघंही आमच्याकडे नक्की यायचंय राहायला, हक्कानी यायचंय. तुम्ही त्यांना घेऊन या काय. आणि आम्हाला खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून. तुम्हाला कसं वाटलं काका?
एकदम मजेत, एकदम मजेत, एकदम छान.
नक्की छान वाटलं ना? <laughs>
असं वाटतं की या तुमच्या घरामध्ये या रूममध्ये यावं आणि शांत वातावरण.
अगं त्याच्या आईला किती बार म्हणत ते.
हो ना.
हो.
नाही, तुमचं घरही खूपच छान आहे. अगदी म्हणजे आपल्या घरात आल्यासारखंच वाटलं अगदी. आम्ही जरी पहिल्यांदा आलो तरी असं वाटतं की आपण वर्षानुवर्ष आपण इथे राहतोय असं वाटलं. इतकं छान घर आहे.
तुम्ही मग आले
आपलेपणा वाटला.
हा
तुम्ही आम्ही बोलतो
म्हणजे तुम्ही आल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आणि आनंदाने गोड करून घेतलं माझ्यावर, तर धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे.
त्यांनी आमच्यासाठी खालून ताक आणलं, त्याचा इतका छान मठ्ठा तयार केला.
आले ते.
तुमच्या हाताला खूप चव आहे काकू. आम्ही हो, आम्ही 10:30 10:45 निघालो आणि मग रस्त्यावर थांबत आलो, पण इथं आल्यानंतर फार छान वाटलं.
छान केली. 12 वाजता.
चला आता आम्ही येतो आणि तुम्ही हक्काने आमच्याकडे यायचंय हा.
काही यायचं नाही, तू गाडी मिळाला तुम्ही येणार का? आम्ही दोघं दोघं आम्हाला ये.
हा चालेल, तुम्हाला मी घ्यायला येईल. करून आम्ही तिथून निघालो, मस्त गप्पा मारल्या, फोटो सेशन केलं आणि गेलो प्रदीप काकांकडे. बाबांनी प्रदीप काकांचं घर पाहिलं नव्हतं, त्याच्यामुळे प्रदीप काकांचा खूप आग्रह होता की बाबांना घेऊन ये. मग आम्ही त्यांच्या घरी पोचलो आणि प्रदीप काकांचा मुलगा प्रतीक सुद्धा तिथेच होता, त्याला भेटलो. तिथे सुद्धा आम्ही गप्पा मारल्या, कलिंगड खाल्लं आणि मग मात्र निघालो आपल्या परतीच्या प्रवासाला. वेळात वेळ काढून आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांच्याशी गप्पा मारल्या, भेटलो, खूप खूप आनंद झाला आणि आम्हाला सुद्धा खूपच समाधान वाटलं. वर्षानुवर्ष आपल्या भेटी एकमेकांशी होत नसतात, आपली वय वाढत जातात आणि कधी कधी भेट व्हायची राहून जाते. त्यासाठी आम्ही ही छोटेखानी ट्रीप अरेंज केली. मंडळी, वेळात वेळ काढून एकदा तरी सर्व आपल्या नातेवाईकांना भेटत जाऊयात, जेणेकरून आपली नाती अशीच फुलत राहतील, ताजी राहतील आणि एकमेकांना घट्ट पकडून राहतील.